अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेचं लालकृष्ण आडवाणींनाही निमंत्रण देण्यात आलंय. विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष आलोक कुमार यांनाही निमंत्रण दिल्याचं सांगितलंय. काँग्रेसने राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि अधीर रंजन चौधरी यांना अयोध्येतील राम मंदिर कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं होतं. काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा 14 जानेवारीपासून मणिपूरमधून सुरू होणार आहे. या यात्रेला मणिपूर सरकारने परवानगी दिली आहे. काल रात्री उशिरा ही परवानगी मिळाली. येत्या 22 जानेवारीला राम मंदिरातील प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती युरोप, अमेरिकेसह जगातील 160 देशांमध्ये उत्सव संपन्न होणार आहे.